राज्यात गुटखा बंदी असल्याने गुटखा बाळगणे आणि तो खाणे हे दोन्हीही गुन्हा आहे. असे असले तरी गुटखा सर्वत्र सर्रासपणे मिळतो. इतकंच नाही तर आता गुटख्यावरून हाणामारी करत पानटपरी चालक आणि ग्राहक हे दोघेही पोलीस ठाण्यात जातात, एकमेकांविरुद्ध तक्रारी देतात आणि पोलीसही तक्रारी दाखल करून घेत आहेत. गुटखा बंदी केवळ कागदावरच असल्याचे हे चित्र दिसून आलं आहे. याबाबत पानटपरी चालक राजाराम माने यांनी वाघोली पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यावरून पोलिसांनी ग्राहक देवराम हरगुडे यांच्यावर गुन्हा दाखल केलाय. ही घटना केसनंद थेऊर रोडवरील मल्हार पान शॉप येथे 22 जुलै रोजी रात्री 8:30 वाजता घडली. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पानटपरी चालक राजाराम माने हे मल्हार पान शॉपमध्ये असताना देवराम हरगुडे हे त्यांच्या कारने आले. त्यांना व्यवस्थित उभे राहता येत नव्हतं. त्यांनी RMD Manikchand मागितली. माने यांनी त्यांना RMD दिली. त्यांनी ती खाल्ली आणि ही खराब आहे असे म्हणून बाजूला फेकली. मोठ्या आवाजात ओरडून शिवीगाळ करून दारू पिण्यासाठी पैसे दे असे म्हणून भांडण करू लागला. त्याला पैसे दिले नसल्याचा राग मनात धरून त्याने पानटपरीमध्ये ठेवलेली ताळी स्टीलचा डबा घेऊन तो त्यांच्या कपाळावर मारला. त्यावर माने यांनी पानटपरीमध्ये ठेवलेल्या लाकडी काठी हरगुडे यांच्या डोक्याला मारली. त्यांचा आवाज ऐकून फिर्यादीचा मुलगा महेश आणि बाळा गायकवाड हे पळत आले. त्यांनी हरगुडे याला मारहाण केली. त्याच्या डोक्यातून रक्त येत असल्याचे त्यांच्याच गाडीतून त्यांना एका खाजगी हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल केलं. या भांडणात माने हे जखमी झाले.